दोन हजार चौदाची गोष्ट आहे. दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या डॉक्टर रामराव बापूला शब्द दिलता की पूर्ण संपूर्ण भारतातल्या एस टी लोकाला, संपूर्ण भारतातल्या गोरमाटीला एस टी रिझर्वेशन लागू करू, एस टी प्रवर्गात घालू म्हणून शब्द दिला. कुठे गेला रे तुझा शब्द? ओ साहेब, प्रधानमंत्री साहेब, कुठे गेला तुमचा शब्द? अरे आज दोन हजार चोवीस संपत आला, दहा वर्ष झाले, कुठं टाकलं? विजय मध्ये आहे का एसटीचं रिझर्वेशन लागलं का? मग प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला सांगते, तुम्ही ही गोष्ट करून आमच्या रामराव बापूच्या शब्दाला वाकडे लावले, ध्यानात ठेवा. अरे भिया, रामराव बापूना शब्द दिनो तो की सारी भारतीय गोरून एसटी कॅटेगरी घालू चुकरात. आज दस वर्ष वेगे तरी हमें एसटी रिझर्वेशन મળો कोणी. ही वात करन मोदी रामराव बापू शब्द बट्टो लगायचा. कारण केरीची युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र, युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र असो, जो लढला ना तो शेवटपर्यंत टिकतो, जो लढतो तो शेवटपर्यंत टिकतो. कारण लको कारण लको लक सकोनी तो बोलो, बोल सकोनी तो साथ दो, साथ भी दे सकोनी तो लके वाळेन बोले वाळेन लढे वाळेन साथ दो. आणि ही बी कर सकोनी तो वो दूर हिम्मत मत खचा, कारण वो आपणे हिस्से लढाई लढ रेच. काही वो आपणे हिस्से लढाई लढ रेच. आता हैदराबाद सतरा सप्टेंबरला आपण म्हणतो आपला मराठवाडा दिवस साजरा करतो, पण याची रियालिटी सांगू का? फॅक्ट फॅक्ट म्हणतात ना, ती फॅक्ट काय सांगू का? हैदराबाद संस्थानातून काही भाग आंध्रा तेलंगणाला गेला. समजून घ्या, याशिवाय रिझर्वेशनची काही गरज नाही. बियाव बियाव बियाव, आता बियाव, गर्दी मत करो, हेडबे जाओ हेडबे जाओ हेडबे जाओ. आणि ऐका, हा मोर्चा काय नुसता नाही काढला, यामागचा अर्थ कळाला ना तरच हा हा रिझर्वेशनचा मोर्चा काहीतरी कामी येईल. ऐका, हैदराबाद संस्थानातून काही भाग कर्नाटकला गेलता, काही भाग तिकडे आंध्रा तेलंगणाला गेला आणि काही भाग महाराष्ट्रात राहिला. जो भाग कर्नाटकमध्ये गेला ते एस सी प्रवर्गात मोडतो. कर्नाटक मधले एस सी प्रवर्गात येतात, आंध्र आणि तेलंगणा मधले एस टी प्रवर्गात येतात. आणि आम्ही गोर बंजारा समाज महाराष्ट्रात राहिलो. कशात टाकलं रे? विजय विजय. अरे आमची चाली आहे, आमची रीती आहे, आमच्या गोर बंजारा समाजाची भाषा, बोली, संस्कृती, वाणी सगळं आहे. मग का रे असा भेदभाव, का असा भेदभाव? त्यामुळे म्हणते आज आम्ही इथे महाराष्ट्रात राहिलो, आम्ही महाराष्ट्रात हो. कोणत्या कॅटेगरीमध्ये हो? कोणत्या कॅटेगरीमध्ये हो?
विजय कॅटेगरीमध्ये विजय कॅटेगरीमध्ये टोटल चौदा जाती आहेत. किती किती जाती आहेत? चौदा चौदा जाती आहेत. आणि या चौदा जातीमध्ये राजपूत भामटा नावाची जात खोटे प्रमाणपत्र काढून, खोटे पुरावे काढून घुसखोरी करत आहे. अरे का कोणाची हिंमत होते का अशी घुसखोरी करायची? का का घुसखोरी करत आहेत? अरे अरे अडीच लाख, कम से कम अडीच लाख नोकर भरतीच्या जागा त्यांनी घुसखोरी करून खाल्ल्या रे. एमबीबीएसच्या साडेतीनशे जागांमध्ये घुसखोरी केला. आज त्याच जागी आपल्या गोर बंजारा समाजाचे लोक असले असते. विचार करा, ही घुसखोरी का होत आहे? अरे का होत आहे घुसखोरी? अरे यासाठी आपण पक्के नाही होत ना रे. अरे ही घुसखोरी होत आहे, थांबो, ही घुसखोरी होत आहे. अरे कोणीतरी या घुसखोरी रोखण्यासाठी मोर्चा केला का? केला का? आणि हा एस टी रिझर्वेशन साठी पहिला मोर्चा नाही आहे. दोन हजार बावीस पासून प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केला, मोर्चा केले, निवेदन दिले, रास्ता रोको आंदोलन केले, झोरेमारी आंदोलन केले. अरे का मुंबई नागपूरला एवढ्या मोठ्या संख्येत मोर्चा केला, हा महाराष्ट्र सरकार साधा निवेदन घ्यायला तयार नाही का? हे महाराष्ट्र सरकार निवेदन घेत नाही, निवेदन घ्यायला भेटतो. अरे एसआयटी कमिटी लागू करता आणि रात्रभर मध्ये एसआयटी कमिटी एसआयटी चौकशी कॅन्सल करता का? का आमच्या गोर समाजाला केराची टोपली दाखवता?
बोले दो.